नमस्कार महाराष्ट्र, मी pravin yadav स्वागत करतो तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. बंधूंनो, घेऊन आलेलो आहे राज्यातील गट ब, क आणि ड वर्गाचे कर्मचारी संलग्न असणाऱ्या मध्यवर्ती संघटना शासन मान्यता. महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे 11 मार्च रोजी. काय आहे सविस्तर जाणून घेऊया, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. बंधूंनो, तुम्हा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक आभार, कारण लवकरच आपला चॅनल 50,000 सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडत आहे. हे केवळ तुमच्याच प्रेमामुळे होत आहे. मित्रो, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आपले व्हिडिओ पाहायला जातात. तुमच्या या अमूल्य विश्वासाबद्दल मनपूर्वक स्वागत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र मध्यवर्ती संघटना महासंघास शासन मान्यता देण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 11 मार्च 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनातील गट ब, क आणि ड वर्गाचे कर्मचारी संलग्न असणाऱ्या संघटना तसेच जिल्हा शाखा संलग्न असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र या मध्यवर्ती संघटना महासंघ यांना खालील नमूद अटीच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांच्या संघटनांना मान्यता देण्यासंदर्भात महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979च्या नियम 29 आणि 30मध्ये विहित केलेल्या नियम पाळणे बंधनकारक असणार आहेत. सदर मान्यता दिल्याच्या दिनांकानंतर एखाद्या घटक संघटनेची मान्यता शासनाने काढून घेतल्यास अशा संघटनेचे सभासदत्व मध्यवर्ती संघटना महासंघातून आपोआप रद्द होतील. तसेच नवीन सभासदाची माहिती महासंघात शासनाच्या वेळोवेळी करणे आवश्यक असेल. या मध्यवर्ती संघटना महासंघाच्या कार्यकारिणीमध्ये 5 व जिल्हा शाखा कार्यकारिणीत 2 मानसवी सदस्यांचा अंतर्भाव करण्यात शासनाकडून मान्यता देण्यात येत आहे. तसेच मध्यवर्ती संघटना महासंघाने वार्षिक लेखा परीक्षण सनदी लेखापालाकडून करून घेणे बंधनकारक आहे. तसेच लेटर हेडवर शासन मान्यतेचा शासन निर्णय क्रमांक नमूद करणे बंधनकारक आहे. तसेच सदर संघटनेचा कोणत्याही राजकीय पक्षाशी अथवा राजकीय संघटनेशी संबंधित अथवा राजकीय चळवळीमध्ये सहभाग होता येणार नाही. तसेच संघटनेने अत्यावश्यक सेवा परिरक्षण अधिनियमचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश दिले आहे. या संदर्भात सविस्तर शासन निर्णय याप्रमाणे आहे. मित्रो, मी तो स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्यास नक्की कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण शासन निर्णय तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वात प्रथम पाहायला मिळतील. मित्र हो, तर चला परत भेटूया अशाच एका सुंदरशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. Thank you.